ए, सरपंच, तू अभिजित तांबेची गाडी अडवणार का?
कालच सौदा केला या गाडीचा, तू कुठे घेऊन चालला?
ए मुंगी, लाल मुंगी, मी 500 रुपये जादा देऊन गाडीचा सौदा केलेला आहे या.
ए, ही गाडी इथून जाती कशी मी पाहतो. हे माणसं पाहिलेत का माझे?
ए, मला नका शिकू. ढोरमुखात जेव्हा तुला चपकवलं होतं तेव्हा हे लोक घेऊन मी चालतो.
ए, ते बाकीचं मला का शिको? उलटा गॅमा करून गाडी नेतो काय तू?
हे बघा, मी या खंड्याला या गाडी कामाला ठेवलंय. खंड्या रात्र दिवस आजापणार भिकाऱ्यावानी आणि मी त्याला शेवटी 100 रुपये रोजंदारी देणार.
अय, अरे 150 रुपये ठरलंय ना आपले, मला बाकी माहित नाही.
ए गुड्ड्या, चल तुला 500 देतो.
आलोच.
ए, गप्प आहे. चल मी 600 देतो.
मग थांबतो.
800.
नाही नाही, मी येतो सरपंच.
ए, 1500.
2000.
जाऊ काय?
गप्प आहे. 50,000.
थांबलो.
ए, ए, मध्येच कुठं 50,000? सिरियल प्रमाणे चाल.
माझं असं जास्त कोट्याधीश माणूस आहे, मी काही करीतो.
1.25 लाख रुपये कॅश देतो लगेच.
हे यार, मला नीट सांगा ना, कोणच्या आता पैसे देतोय?
ए, मा डोकं सटकलंय आता. मी रुपड्या देणार नाही तुम्हाला, काय देणार नाही, गाडी पण देत नाही. काय करायचं करा.
ए बरं, गाडी अडवा, धरा याला सोपा.